ते घरी नाही येत आणि तो व्यक्ती डायरेक्ट घरामध्ये येऊन बसला आणि बघत पण असा होता. मी बाहेर उठून गेलं तरी पण तो बाहेर येऊन बघत होता. कपडे धुवायला गेलं तर तिथे पण तो इतक्या जवळ, इतक्या जवळ येऊन बसला, इतक्या जवळ. आणि कसं माणसाला काय वाटणार नाही सांगा. आता ही गोष्ट बोलते मी तुम्हाला कारण पाऊस येतोय ना, तर आता कोणी नाही आहे इकडे त्यामुळं. तर एक व्यक्ती आहे ना, तो डायरेक्ट घरामध्ये येऊन बसतो. जरी हे नसले तरी पण बोलता नाही येते बरं का त्यांना, पण असं डायरेक्ट घरामध्ये येऊन बसल्यानंतर ना आपल्याला कसं वाटतं तुम्ही सांगा बरं. आता आपल्या का नवरा घरात नाही आहे, तर एक असं अनोळखीच व्यक्ती घरात येऊन बसतोय आणि आपण पण त्यासमोर आहे, तर आपल्याला पण जर शेजारी येणं जाणारे बघतील ते आपल्यालाच दोष देणार ना, असं होतंय. आणि सकाळी असंच झालं, म्हणजे ह्याच्या आधी पण आलेलं 2-3 3-4 दिवस झालेत आणि असंच होतंय. पण सकाळी असं झालं, म्हणजे ते असताना आल्यानंतर ते जरी बाहेर उभं असलं ना तरी ते घरात येऊन बसायचं, तेव्हा काय वाटत नव्हतं, ते बाहेर असायचे. पण आज झालं असं आणि काल पण झालं असं सांगते. आम्ही आंघोळ वगैरे केली आणि कपडे धुवायचे होते म्हणून बादली दरवाज्यात नेऊन ठेवली, कारण तिथं पण नंबर लागतात कपडे धुण्यासाठी. तर बादली दरवाजा तिथं नेऊन ठेवली आणि म्हणलं की तिथं होतेच कपडे धुवायचे चालले होते म्हणून म्हणलं चला केस विंचरूया. तर दरवाजा ओपनच होता. थोड्या उशीर म्हणजे 5 मिनटं पण झाले नव्हते दरवाजा उघडून, तोपर्यंत मी इथं केस विचारत उभी राहिली होती, म्हणजे नुकती सोडत होती या, तोपर्यंत तो व्यक्ती आला आणि नुसतीच केस सोडत होती. तर ती खुर्ची तिथं होती दरवाजात, खुर्चीवरचे कपडे इकडं ठेवले आणि तिथं खुर्चीवरती बसलं. म्हणजे मला एक तर राग येत होता आणि सोनू इथं जेवत होती, तिची मैत्रीण पण ते त्या दोघी जेवत होत्या इथं. म्हणजे इतकं डोक्याचे हेच झालं होतं या. मग मी काय केलं, मी कंगवा आणि हे घेतला आणि बाहेर जाऊन केस विंचरायला लागले. तरी पण तो व्यक्ती उठून येईना. नंतर ना मग 5-10 मिनिटांनी तरी पण मी घरात नाही आल्यानंतर तो उठून आला, ते थोड्या वेळ उभं राहिला आणि गेला. बोलाय नसले तरी पण थोडंफार समजत तर असेलच ना. असं नाही आहे त्या बाईचा नवरा तर घरात जाऊन बसणं ही कितपत योग्य आहे सांगा. मग भीती वाटते मला. एकतर बाथरूम तिकडं आहे ना, तर तिकडे जावं लागतं. सोनू घरात झोपलेली असते एकटी, तर दरवाजा तर लावून जाऊ शकत नाही, ती कधी जागी होईल कधी नाही. मी उघडंच ठेवून जाते किंवा अर्ध्यापर्यंत लावून घेते ती भेल यासाठी. तर भीती वाटायला लागली दरवाजा उघडायची पण. आणि त्या दिवशी पण असंच झालं, म्हणजे कालच मी कपडे धुत होती, सोनू पण तिथं आलेली माझ्यासोबत, ती मोबाईल बघत बसलेली. इतक्या अंतरावर मी इथं कपडे धुते आणि इथं पिशवी पडली ना, इथं ते व्यक्ती तिथे एक बादली होती, ती बाजूला सारली आणि तिथे येऊन बसला आणि बघत बघत बघतच होता. मग आता मी सोनूला म्हणत होते तू घरात जा, मी पण घरात तुझ्या मागं. पण सोनू मोबाईलमध्ये इतकी दंग होती की तिने माझं ऐकून घेतलं नाही. ती समोरच आपल्याकडे बघते ना, आपण निर्लज्जावानी बेशरमावानी आपण तिथंच थांबायचं हे बरोबर नाही वाटत. मग मी तिथनं उठले आणि घरातमध्ये आल्या आणि ती परत ती तिकडं उठून गेल्यानंतर मग मी जाऊन तिथे कपडे धुतले. असं झालं. मी ह्यांना सांगितलं आणि ते म्हणतात बघणार आहे बघणार आहे, मी डायरेक्ट बोलून दाखवणार, म्हणजे बोलणार आहे, असं सगळे असतील तर आमचे पैसे आम्हाला द्या, आम्ही निघून जातो. असं झालं त्यांचं.
म्हणजे आजकाल दुनिया अशी विचित्र झाली ना, तर लय विचित्र विचित्र डोक्यात विचार येतात आहे. आता पण दरवाजा खोलला आहे, कारण ही ही आहे ना आणि ही सारखी येते जाते येते येते ये जा तिची सुरूच असते. तरी पण आम्ही लावूनच घेत असतो तिला, घरामध्येच खेळायला लावतो, बाहेर नाही लावत. मला तर तिथून पुढे टेन्शन. सोनू शाळेत गेल्यानंतर माझं कसं व्हायचं, तिचा थोडा तरी आधार आहे मला. ती गेल्यानंतर तर मला कसलाच आधार नाही. आणि काल मी बाजारला जाताना त्यांना सांगितलं, सोनून पण सांगितलं, पप्पा मम्मी तिथे कपडे धुत होते आणि तो माणूस तिथे बसला होता. म्हणजे लय जवळ, मी सांगते का आता ही भिंत काय लांब आहे का मला सांगा, किती बसला होता तो, एवढ्या अंतरावरती बसला होता आणि मी इथे कपडे धुते, कसं तरी वाटत होतं मला. आता जरी मला म्हणजे तेव्हा मी खरंच लय घाबरले होते, कारण माझ्यासोबत असं कधीच नाही झालं. हे सगळं माझ्यासोबत पहिल्यांदाच होत आहे. नाही झालं, कधीच नाही झालं ना तिकडे झालं ना मम्मीकडे झालं ना सासरी, कुठंच नाही झालं. हे सगळं माझ्यासोबत पहिल्यांदाच होतं. पण जाऊ दे. म्हणून तर ते म्हणतात महिनाभराची वाट नाही बघायची, आपल्याला चांगली रूम भेटली. आणि जर मला जास्त त्या माणसाचं खटकलं ना, सरळ मी मालकीण आहे ना त्यांना बोलवणार, सांगणार हे आम्हाला चालणार नाही, असं असेल तर आमचे पैसे आम्हाला द्या, आम्ही निघून जातो आणि तुम्ही आम्हाला सगळं पहिलं सांगायला पाहिजे होतं असं आहे तर. कारण विश्वास पाहिजे आम्हाला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहिजे होत्या. शेजारी वगैरे किंवा यायला उशीर झाला तर आपण कोणातरी जीवावरती सेफ राहावं असंच पाहिजे. पण इथं काहीच नाही तसं. तिकडं तर आम्ही निवांत होतो, ते आले तरी टेन्शन नव्हतं, नाही आले तरी टेन्शन नव्हतं, असं होतं. पण इथं वाईस तर त्यांना यायला उशीर झाला किंवा ते घरातून बाहेर पडले ना तरी वाटतं की जर इकडचे पण जे आहेत ना ताई, त्या बँकेत कामाला त्या जातात, इकडच्या आहेत त्या पण कुठं ना कुठं जात असतात, त्या इथल्या जवळच्या, त्यामुळे त्यांचं येणं जाणं घरी सारखं असतं, दरवाजा बंदच असतो त्यांचा. आणि बाकी नाही मग पुढं पण ते अपार्टमेंट आहे ते पण वरती असतात, कोणी जास्त खाली येतच नाही. मग असं वाटतं की जर कोणी नसताना जर दरवाजा वाजवला तर काय होईल, लय विचार डोक्यात येतं तर काय पण. हे जर कामावरती गेले ना तर लय भीती वाटते. आणि त्यांचं पण सारखं फोन असतं, तर म्हणजे काही ना काही निमित्तानं फोन करते, पण काळजी दिसून येते असं होतं. असं वाटतं की वाद होऊ नये, कारण मग ते जे आहेत ना त्या मलाच दोष देणार की ह्याच्या आधी असं झालं नाही, आताच का झालं, म्हणजे म्हणणारच ना. दुसरे पण लेडीज आहेत ना त्यांच्यासोबत का होत नाही, तुझ्याच बायकोसोबत का झालं, असं मला दोष देणार. कारण त्यांच्या बोलण्यातनं मी जाणवलं त्यांनी दुसऱ्या लेडीजला दोष दिला होता, मग ते मला पण देणार ना. म्हणून मी ह्यांना म्हणते की जाऊ द्या, भांडणं नाही करायचे आपल्याला, दिसतंय आपल्या डोळ्यांना की तुम्हाला तर माहीत आहे की ते म्हणते मला माहीत आहे माझी बायको कशी आहे कशी नाही. बरं जे होईल ते होईल. सकाळ सकाळी पाऊस सुरू झाला आहे.
पप्पा आंघोळ करा गेलं तर आणि सोनू बाहेरून कडी लावून आली. मला भांडी घासायचे ते ते आत असल्यामुळं मला भांडी घासता येणार नाहीत. झाडून वगैरे काढले. पाऊस सुरू झालाय बाहेर. तर चला आवरले, आता चाललोय कपडे धुवायला. तर दाखवतो कपडे कुठं धुवायचे असते. पाऊस यायला लागला आणि मला माहीतच नाही पाऊस येत होता म्हणून. दरवाजा आणि खिडक्या दोन्ही पण लावलेलं, त्यामुळे पावसाचा आवाज थोडा पण आला नाही आहे. सगळे कपडे भिजले. आता जाऊन आणले ते पावसामध्ये. तर इतका राग येतो ना अक्षरशः, लय वैताग आला आहे. पण आता काय करू शकते, नवऱ्यानं सरप्राईज देण्याच्या नादात इतकं वाटोळं करून टाकलं आहे ना, काय म्हणजे लई चिडचिड होते. आणि ही कपडे तरी काही इथं सुकाय नाही टाकते, वरती सुकाय टाकायला जावं लागतं. ते पण तिकडनं सगळा चिखल असतो, सगळं पाणी हे असतं. काय करणार आता बघा, इथं खिळं पण मारायचं नाही सांगितल्यामुळे इथं वलन वगैरे पण नाही बांधू शकत. तर असं दरवाजावरती, ह्याच्यावरती आणि पाठीमागं इकडं बघा बेडवरती इथं असं कपडे सुकाय टाकले. तिकडे तर अक्षरशः भांड्याच्या मांडणीवरती कपडे सुकाय टाकले. ए मागं पडशील असं झालंय. आता पर्यायच नाही आहे ना, दुसरं काही करू शकत नाही. उद्या घालायला सुकली पण पाहिजे. त्यांना मातीनं भरले होते, म्हणजे आधी मला वाटते हवा सुटलेली पण मला आवाज नाही आला. तर सगळे कपडे अशी उडली होती या, त्याला ह्याच्यावरती माती आहे ना स्लॅबवरती, म्हणजे वाळू अशी रीते, ती पूर्ण त्याला चिकटून बसली ना, तर त्याला मी पिळू पण नाही शकत. जर पिळली ना तर ती अजून ओली होणार आहे ती, आणि मग सकाळपर्यंत म्हटलं तर ती सुकणारच नाही. मग उद्या घालायचं काय ह्याचा वांदा होत आहे, असं झालं आहे. आणि त्यात कंटिन्यू तिथं कोणी ना कोणी असतं आणि रस्ता थोडासा आहे, कसं जायचं समजत नाही आहे. एकतर सकाळ सकाळी सुरू झालेलं तेव्हाच वैताग आला होता. सकाळ सकाळी माणसाची कामं असते, ती बाथरूम वगैरे जाणं ते ते तिकडं जावं लागतं. आणि त्या पावसाच्या किचकिचीत माणसाला बाहेर निघू वाटलं तर तिकडं काय जाणार आहे, असं झालं आहे. कसं एक महिना सरतोय ना, वैताग आला आहे अक्षरशः सगळ्या गोष्टीचा. असं कपडे पाठीमागं सुकाय टाकायला कसं तरीच वाटायला लागलंय मला. काय करता आता, तिकडं मांडणीवरती घातलं तर तुम्हाला ते दाखवू पण नाही शकत, कारण तिथं ना कडापा आहे, असं भांडी लावायला दिलं आहे. तर जे मला काय वापरायची भांडी आहेत ना, तर ती मी त्याच्यावरती लावून ठेवली ती. आणि जे माझी भांड्याची मांडणी आहे ना, तर ती रिकामीच आहे, मग त्याच्यावरती मी कपडे सुकायला टाकलेत. कारण खिळा बघा, दरवाजा मागं दोन खिळं असतील ना, त्याला पण जे ओले कपडे आहेत ती अडकवले. ते इथे एक खिळा, तिथे स्वामींचा फोटो अडकवला आहे. इथे एक आहे, इथे एक खिळा, तिथे सोनूचं दप्तर अडकवलं आहे. आणि तिकडं तर एकही खिळा नाही, एकही सुद्धा एकहीच. तर एवढे सगळे कपडे कशाला कशाला अडकवणार आहे मी, असं झालं आहे.
लय राग येतोय, असं गुदमरतोय जीव अक्षरशः या सगळ्या गोष्टींना. असं होतंय, दरवाजा उघडं ठेवला ना, एक व्यक्ती आहे घरातच येऊन डायरेक्ट बसतं. मग ते कसं तरी वाटतं, कुणी असतं घरात नसतं, आपण कशा कंडिशनमध्ये असतो कशा नसतो. मग ते सतत दरवाजा लावून ठेवावं लागतं, खिडकी पण नाही एवढं ठेवायची, असं झालं आहे. ते पाऊस आलेलाच आवाजच नाही आला तुम्हाला तर आता आवाज येतो की स्लॅब असल्यामुळे आवाज येत नाही, झाडं वगैरे नाहीत त्यामुळं त्याच्यावरती पडून त्याचा पण आवाज येण्याचा विषय लांबच राहिला, असं झालं आहे. आणि सकाळीच एक गोष्ट घडली, तर तुम्हाला कसं सांगू तुम्हालाच कळत नाही. इकडं असं झालं या, हे बघा किचन इतकं कमी आहे या आणि त्यात एवढा सगळा राडा. आता भांडी घासायची राहिले, संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि माझी भांडी राहिले. झालं असं की पाणी नव्हतं या, नळाला पाणी नव्हतं या, कारण त्याने टाकीच भरली नव्हती. आणि भरली तरी पण झाला असा प्रॉब्लेम की बाथरूममधनं पाणीच बाहेर जात नाही, ह्याच्यातून सगळं पाणी इथं साठून राहतं या. आणि ते मग वास येतोय खरकटं वगैरे राहिलं तर मग काय करावं लागतंय, असं करावं लागतंय की सगळी भांडी बाहेर घेऊन जावं लागते ती या तिथे, आणि तिथे घासावे लागते. तर टाकीमध्ये पाणीच नव्हतं आहे, पाणीच भरलं नव्हतं. मग भांडी घेऊन तिथं जाऊन मी नुसती काय बघत बसणार होती का. आणि आता असं झालं आहे, टाकी भरली की नाही माहीत नाही, टाकीला लावलं आहे कुलूप, भरली की नाही हे पण माहीत नाही, पण कुलूप आहे त्याला. मी आता कपडे शर्ट तिकडे टाकला होता ना, तो शर्ट आणायला गेलेली आहे, तो शर्ट पण भिजलेला मला माहितीच नाही. तर तेव्हा बघितलं टाकी लावलं आहे कुलूप, पण आता पाऊस यायला लागला, तर पावसात तर मी तिथं जाऊन भांडी नाही घासू शकत ना, असा प्रॉब्लेम आहे. आणि पाऊस पडल्यानंतर ना पाणी येते दरवाज्यातनं, तर तिथे इतकं घाण वास येतोय, म्हणजे ते कुठनं पाणी येतंय काय माहीत नाही, पण घाण लय घाण वास येतोय त्याचा. सगळं पाणी आतमध्ये आतमध्ये येते. बघा आता हे सगळं असं असं सगळं इकडेपर्यंत येणार. तर बघा तिकडं बादली ठेवली ना, तिकडं जावं लागतं कपडे वगैरे धुवायला. हे सगळं पाणी असं दरवाजा कडून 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 असं सगळं आतमध्ये येतं. ह्यांचं काय नाहीये. सोनूचे पण केस कापायचे ते पण टाइमच नाही भेटत जायला. इथं आल्यापासून म्हणजे ह्यांनाच यायला उशीर होतो.
खाली ठेवला. दिवाळीचा पापाला.